संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे सर यांनी देखील कृपया स्टेजवरती यावे अशी मी विनंती करत आहे. स्वराज्य क्रांती सेना ही नवीन संस्था डॉक्टर विक्रम शिंगाडे सर यांच्या नेतृत्वामध्ये स्थापन करण्यात येणार आहे. या संस्थेचे उद्घाटन माननीय सुकुमार कांबळे सरांनी करावे अशी मी त्यांना विनंती करत आहे. आदित्य आटीमणी. स्वराज्य क्रांती सेना या संस्थेचे नवीन संस्था स्थापन करण्यात येणार आहे. या संस्थेचे उद्घाटन माननीय सुकुमार कांबळे सर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करत आहे. तसेच सर्व मान्यवरांनी या संस्थेचे उद्घाटन करावे अशी मी त्यांना विनंती करत आहे. स्वराज्य क्रांती सेना या संस्थेचे उद्घाटन माननीय सुकुमार कांबळे सर यांनी. धन्यवाद. मी सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी स्टेजवरती स्थानापन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करत आहे. सर्व मान्यवरांचा सत्कार डॉक्टर विक्रम कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अमोल कांबळे सर यांचा सत्कार होत आहे. पुढील सत्कार आहे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय सुकुमार कांबळे सर, अध्यक्ष डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया यांचा सत्कार शिंगाडे सरांनी करावे अशी विनंती. तसेच त्यांना शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सरांच्यासाठी. सरांना आज दिल्लीला जायचं होतं तरी सुद्धा सरांनी या कार्यक्रमाला वेळात वेळ देऊन या कार्यक्रमासाठी सरांनी उपस्थिती दाखवलेली आहे. त्यासाठी मी शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने खूप खूप त्यांचे आभारी आहे. आताच माननीय एस आय कराड यांचं देखील आगमन झालेले आहे. त्यांनी देखील कृपया स्टेजवरती स्थानापन्न व्हावे अशी मी विनंती करते. पुढील सत्कार आहे माननीय पुढील सत्कार आहे माननीय आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय अण्णासाहेब हवले सर, उपाध्यक्ष चिकोडी जिल्हा काँग्रेस कमिटी, माजी जिल्हा पंचायत सदस्य, ज्येष्ठ अध्यक्ष चिकोडी जिल्हा काँग्रेस कमिटी, माजी जिल्हा पंचायत सदस्य बोरगाव माननीय अण्णासाहेब हवले सरांचा सत्कार होत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सरांच्यासाठी. अतिथी देवो भव ही आहे भारतीयांची शिकवण. अतिथी देवो भव ही आहे भारतीयांची शिकवण. इथे मनामनातून माननीय संतोष आठवले सर यांचा सत्कार शिंगाडे सरांनी करावे अशी विनंती. सर्व सर्व मान्यवरांनी वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी उपस्थितीत राहिलेले आहेत. त्यांचा सत्कार करणे आमचे कर्तव्य आहे. तर शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने त्यांचा सत्कार होत आहे. पुढील सत्कार पुढील सत्कार आहे माननीय डॉक्टर नितीन गोंधळे सर, पॅन्थर आर्मीचे अध्यक्ष सांगली यांचा सत्कार सिंगाडे सरांनी करावे अशी विनंती. यांचा सत्कार सिंगाडे सरांच्या हस्ते होत आहे. पुढील सत्कार आहे माननीय सुरेश सावर्डे सर यांचा सत्कार सिंगाडे सरांनी करावे अशी विनंती. माननीय सुरेश सावर्डे सर यांचा सत्कार सिंगाडे सरांनी करावे अशी विनंती. पुढील सत्कार आहे माननीय सुधाकर माने सर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, आमच्या ट्रस्टचे हितचिंतक निपाणी यांचा सत्कार सिंगाडे सरां सिंगाडे सरांच्या हस्ते होत आहे. पुढील सत्कार आहे माननीय तात्यासाहेब केस्ते सर, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष बेडकिहाळ यांचा सत्कार सिंगाडे सरांनी करावे अशी विनंती. माननीय तात्यासाहेब केस्ते सर यांचा सत्कार सिंगाडे सरांनी करावे अशी विनंती. पुढील सत्कार आहे कार्यक्रमाचे हितचिंतक, आमच्या सर्व उपक्रमामध्ये सरांचा सक्रिय सहभाग असतो. आमच्या सर्व सामाजिक उपक्रमामध्ये सहकारी असणारे माननीय श्रीकांत शेवाळे सरांचा सत्कार होतो. संस्थापक अध्यक्ष आहेत, आचार्य प्रतिष्ठान पोद्दार जम्बो किड्सचे चेअरमन आहेत, इस्लामपूरवरून सर आलेले आहेत. त्यांचा सत्कार सिंगाडे सरांच्या हस्ते हस्ते होत आहे. पुढील सत्कार आहे माननीय आनंद काळे सर, सरांची विनंती. काळे सरांचा सक्रिय सहभाग असतो. त्यांचे वडील काही कामानिमित्त माननीय एल एस काळे सर हे कोप्पळमध्ये समाज कल्याण अधिकारी आहेत, काही कार्यानिमित्त येऊ शकले नाही, तर त्यांचे वडील आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सरांच्यासाठी. माननीय अशोक झेंडे सर, ग्रामविकास अधिकारी ग्रामविकास अधिकारी बेडकीहाळ यांचा सत्कार सिंगाडे सरांच्या हस्ते होत आहे. तसेच माननीय श्रीनिवास नवले सर, माननीय श्रीनिवास नवले सर, बँक व्यवस्थापक, बँक ऑफ बडोदा यांचा सत्कार होत आहे. तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सरांच्यासाठी. धन्यवाद. तसेच बेडकिहाळ ग्रामविकास अधिकारी प्रकाश धनगर सर यांचा सत्कार सिंगाडे सरांनी करावे अशी विनंती. पुढील सत्कार आहे सर, सामाजिक कार्यकर्ते बोरगाव यांचा सत्कार सिंगाडे सरांनी करावे अशी विनंती. माननीय योगेश जाधव सर, माननीय योगेश जाधव सर यांचा सत्कार अमर कांबळे सरांनी करावे अशी विनंती.
योगेश जाधव सर यांचा सत्कार अमर कांबळे यांनी करावे अशी विनंती. माननीय योगेश जाधव सर यांचा सत्कार शिंगाडे सरांनी करावे अशी विनंती. याची दखल घेऊन माननीय अण्णासाहेब हवले सर यांच्या हस्ते शिंगाडे सरांचा सत्कार होत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप मोठा सामाजिक उपक्रम गेली दोन महिन्यापासून शिंगाडे सर या कार्यक्रम राबवण्यासाठी गरीब गरजू लोकांचा हा लग्न सोहळा लावून देण्यासाठी खूप झटत आहेत. मी स्वतः पाहिले.
मिळवायचा आहे. सगळ्यांना सगळ्यांनीच पैशाच्या पाठ लागलेले आहे, तर समाजकार्यामध्ये फारसे लोक येत नाही. तर विक्रम शिंगाडे यांनी जे आज आयोजन कार्यक्रम केलेला आहे आणि साम सामूह समूह विवाह जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यासाठी त्यांना देखील मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि इथून पुढच्या काळात देखील त्यांच्या हातून असेच सामाजिक कार्य घडत जाऊ दे. कारण आपण आलो आणि तसंच गेलो असं म्हण म्हणण्यापेक्षा आमच्यामुळे काहीतरी समाजासाठी उपयोग झाला आणि आमच्यामुळं चार लोकांना काहीतरी समाधान झालं किंवा चार लोक आमच्यामुळे जगले असं म्हटलं तर ते तरी कुठं वावगं जात नाही. आणि त्यासाठी मी शिंगाड्यांना असे पुढं.
आपण या कार्यक्रमाला उपस्थितीत राहिला त्याबद्दल मी शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट कडून मनापासून आपलं स्वागत करतो. अध्यक्षांना आमच्या एका शब्दावर, एका फोनवर डॉक्टर अमर कांबळे सरांनी आम्हाला होकार दिले. मला वाटतंय फक्त फोनवरच आम्ही त्यांच्याशी बोललो, त्यांना काही मोबाईलवरच केलेलं आहे, पण किती आत्मीयता बघा. असे एक थोर या नालंदा विद्यापीठाचे सर्वस्व आहेत, ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत.
आलेले. आणि एवढंच नाही, डॉक्टर आंबेडकर जगात विश्वविख्यात म्हणतात. ते आपल्या बायकोला काय म्हणून बोलवतात माहितीये का? रामू. आपल्या बायकोला प्रेमानं बोलवणारा बॅरिस्टर तुम्हाला आशीर्वाद द्यायला आलाय. तुम्ही पण तुमच्या बायकोचा सन्मान करा रे. तुम्ही मुलीनो तुमच्या नवऱ्याचा सन्मान करा आणि अशाच पद्धतीचा सुखी संसार करा. आणि या सुखी संसाराला विक्रम शिंगाडे आणि त्यांचं ट्रस्ट, प्रीती मॅडम आणि एवढे सगळे दानशूर दाते आम्ही तुमच्या बरोबर आहेत. तुमचा सुखी समृद्ध संसार सुखाचा फुलू दे, बहरू दे, वाढू दे. आता फक्त एवढं करा की उद्या सकाळी लग्न झाल्यानंतर ज्या घरात जाल त्या घरातल्या सासूला आई म्हणा, ज्या घरात जाल त्या घरातल्या नंदेला बहीण म्हणा. आणि घर तोडू नका, घर जोडा, माणसं जोडा, कारण ती माणसं आम्ही जोडलोय म्हणून सामुदायिक सोहळा करतोय. आता तुम्ही ज्या घरात जाल त्या घरातलं घरपण जपा आणि हे घराचं घरपण जपणारी संस्कार आणि संस्कृतीची शिदोरी या निमित्तानं तुम्हाला देतो. आणि मी मंचावरच्या सगळ्या आणि मंचासमोरच्या सगळ्या मान्यवरांची नावं न घेता धन्यवाद व्यक्त करतो.
ಗುರು ಹಿರಿಯರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಕನ್ಯಾದಾನವನ್ನು ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ. ಅವ್ರಿಗೆ ಮಾಡ್ರಿ ಪೂಜಾ. ಮೈಕ್ ಆವಾಜ್ ಆವಾಜ್ ಏನಿಲ್ಲ. ಹಾ, ಮೊಟ್ಟ ಮೊದಲು ಶ್ರೀ ಗಣೇಶನ ಪೂಜೆ ಆಗುತ್ತದ. ಓಂ ಶ್ರೀ ಕನ್ಯಾದಾನಂ ಕರೋಮಿ. ಶ್ರೀ ಜಗದ್ಗುರು ಪಂಚಾಚಾರ್ಯ ಸಾಕ್ಷಿಯಾಗಿ ಕುಲದೇವತಾ ಶ್ರೀ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಕೃಪೆಯಾಗಿ. ಓಂ ಜಯ ಮಂಗಲಂ ಜಯ ನಮಃ ಪಾರ್ವತಿ ಶಿವ ಹರ ಹರ ಮಹಾದೇವ. ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ರಿ. ಆಚರಣೆ ಮಂಗಳಾಷ್ಟಕ ಐದು ಸಲ ಆಗುತ್ತದ. ಐದು ಸಲ ಅಕ್ಷತೆ ಹಾಕಬೇಕು. ಮಂಗಳಾಷ್ಟಕ ಪಾತ್ರಗಳ ತಾಯಿ ಪಾತ್ರಗಳ ತಾಂಬೂಲ ತಾಯಿ ಮಂಗಳಾಷ್ಟಕದ ನಂತರ ಏಕವೇಳ ತಾಂಬೂಲ ಅಷ್ಟೇ. ಮಂಗಳಾಷ್ಟಕ ಪಾತ್ರಗಳ ತಾಯಿ. ಮೊಟ್ಟ ಮೊದಲು ಶ್ರೀ ಜಗದ್ಗುರು ಪಂಚಪೀಠಾಧೀಶ್ವರ ಪೂಜಾ.
अक्षता चालू आहे, काही क्षणातच आता अक्षताचा प्रारंभ होईल. सर्वांनी आपण अक्षता टाकून दाम्पत्यांना आशीर्वाद द्यायचा आहे आणि आशीर्वाद अक्षता झाल्यानंतर जेवणाच्या इथं कुणीही न गोंधळ करता सगळ्यांसाठी जेवण आहे, फक्त शिस्तबद्ध आणि जेवणाचे मात्र होऊ नये याची दखल घ्यावी ही सगळ्यांना मी नम्र विनंती करतो.
ಓಂ ಶ್ರೀ ಗಣೇಶಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಗಣೇಶಾಯ ನಮಃ. ಪೂಜಾ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಶ್ರೀ ಕುಲದೇವತೆ ಗುರು ದೇವೋ ಪರಮನಾಸ್ತಿ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರುವೇ ನಮಃ. ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರುವೇ ನಮಃ. ಗುರು ಬ್ರಹ್ಮ ಗುರು ವಿಷ್ಣು ಗುರುದೇವೋ ಮಹೇಶ್ವರ ಗುರು ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ.
तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमांगल्ये मांगल्ये शिवासाधक शरणे त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. इष्टदेवभ्यो नमः. पूजा समर्पयामि. ओम श्री गणेश शारदा गुरुभ्यो नमः. पंचानन तद्भुतान पंचाक्षर मनोपान पंचसूत्र कृते वंदे पंचाचारं जगद्गुरूणां. हर ओम गुरुवे सर्वलोकानां विशेष भवरोगेणां निधि सर्वविद्यानां दक्षिणामूर्ते नमः. गुरुदेवो महादेव गुरुदेव.